पेसा पदभरतीच्या मागणीसाठी नंदुरबारमध्ये आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा, निदर्शने व जिल्हाधिकारी कार्यालयाचा घेराव, सरकारी कार्यालये बंद ठेवण्याचे आवाहन. नंदुरबार प्रतिनिधी. आदिवासी पेसा 17 संवर्गाची 13 जिल्ह्यांमध्ये कायमस्वरूपी आणि तात्काळ पद भरती करा या मागणीसाठी 23 ऑगस्ट रोजी नंदुरबारमध्ये नवापूर चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार पर्यंत आदिवासी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जोरदार निदर्शने करण्यात आली व जिल्हाधिकारी कार्यालय घेराव घालण्याचा प्रयत्न झाला. पेसा पदभरतीच्या मागणीसाठी आदिवासी पात्रताधारक उमेदवारांची 01 ऑगस्ट 2024 पासून नाशिक येथील गोल्फ क्लब मैदानमध्ये बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. 1-2 ऑगस्ट रोजी आदिवासी समूहाकडून आक्रोश मोर्चा काढत जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक समोर व आदिवासी विकास भवन समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्रशासनाकडून 21 ऑगस्ट पर्यंत मुख्यमंत्री यांच्याशी आदिवासींच्या शिष्टमंडळाची बैठक आयोजित करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. शासनाने दखल घेतल्यामुळे दिनांक 21 ऑगस्ट रोजी संपूर्ण नंदुरबार जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले. तरीही सरकार पेसा भरतीचा विषय गांभीर्याने घेत नसल्यामुळे दिनांक 23 ऑगस्ट रोजी समस्त आदिवासी संघटना व आदिवासी विद्यार्थी यांच्याकडून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, मालती वळवी सहसचिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अज्य गावित राष्ट्रीय प्रवक्ता आदिवासी टायगर सेना, अरविंद वळवी सेवानिवृत्त समाज कल्याण उपायुक्त, रवींद्र वळवी राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गट, अंकुश नाईक अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, प्रकाश गावित आदिवासी क्रांती दल, प्रेमचंद सोनवणे आदिवासी एकता परिषद, विलास वळवी जय जोहार ग्रुप, दीपक देसाई एकलव्य युवक संग्राम परिषद, शरद सोनी व गणेश सोनवणे एकलव्य आदिवासी युवा संघटना, तुकाराम पावरा विश्व आदिवासी विद्यार्थी परिषद, अमोल रामराजे, रामनाथ ठाकरे कला शिक्षक भरती कृती समिती, राहुल पटले NSUI Nandurbar, Akshay Gawali Adivasi Mahasangh Nandurbar, Ajay Valvi Birsa army, Satish Thackeray राज्याध्यक्ष संविधान सेना, गोपाल भंडारी राज्याध्यक्ष बिरसा फायटर्स आदी लाखो कार्यकर्ते उपस्थित होते. पेसा भरती झालीच पाहिजे, अस कसन देत नाय घेतल्याशिवाय राहत नाय, कोण म्हणतो देणार नाय घेतल्याशिवाय राहणार नाय, आदिवासींना न्याय द्या, कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची भरती करा, आरक्षण आमच्या हक्काचे नाय कुणाच्या बापाचे, शिंदे सरकार होश में आओ अशा जोरदार घोषणा व निदर्शने करण्यात आली.
निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना पेसा पदभरती करा व कला, क्रीडा व संगणक शिक्षकांचीही भरती करा असे दोन निवेदन देण्यात आली व अर्धा तास चर्चा करण्यात आली. सरकारने निवेदनाची दखल न घेतल्यास येणाऱ्या काळात नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सरकारी कार्यालय बंद पाडत चक्का जाम आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी शासनास दिला आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.